नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. उस्मानाबाद शहर चालक पोलीस भरती दोन हजार एकोणीसमध्ये विचारलेला प्रश्न, एका वर्गातील तीस किलोग्रॅम वजनाचा एक विद्यार्थी जाऊन त्याच्या जागी एक नवीन विद्यार्थी आला तेव्हा चाळीस विद्यार्थ्यांचे सरासरी वजन झिरो पॉईंट पाच किलोग्रॅमने वाढले, तर नवीन आलेल्या विद्यार्थ्यांचे वजन किती? तर तीस किलोग्रॅमचा वजनाचा विद्यार्थी गेला आहे आणि त्यामुळे काय झालं आहे, त्याच्या जागी नवीन विद्यार्थी आल्यामुळे चाळीस विद्यार्थ्यांचे सरासरी वजन पॉईंट फाईव्ह किलोग्रॅमने वाढलेत. तर पॉईंट फाईव्हने वाढलेले आहेत. याची मी शॉर्ट ट्रिक सांगतो की जो विद्यार्थी गेला आहे तीस किलोग्रॅमचा, तीस किलोग्रॅम प्लस आता वाढ झाली म्हणून प्लस करायचं आहे. किती विद्यार्थ्यांचं सरासरी वजन वाढलं आहे तर चाळीस, चाळीस विद्यार्थ्यांचं सरासरी वजन कितीने वाढलं आहे, झिरो पॉईंट पाच किलोग्रॅमने वाढलं आहे, गुणिला झिरो पॉईंट पाच. तर चाळीस वर विद्यार्थ्यांचं वजन चा झिरो पॉईंट पाचने वाढलं आहे, तर मग झिरो पॉईंट पाच म्हणजे अर्धाच असतो, तर वीसचा अर्धा केला, चाळीसचा अर्धा केला तर वीस येतो, तीस प्लस वीस उत्तर येतं पन्नास किलोग्रॅम. जो विद्यार्थी आलेला आहे तो पन्नास किलोग्रॅमचा आहे. आता ह्याला डिटेलमध्ये समजून घेऊ आपण काय आहे एक्झॅक्टली. तर सगळ्यात पहिले तीस किलोग्रॅम वजनाचा विद्यार्थी, समजा त्या विद्या त्या क्लासमध्ये चाळीस विद्यार्थ्यांचे सरासरी वजन दिलेलं आहे, तर चाळीस विद्यार्थ्यांचं सरासरी वजन पकडूया एक्स, तर यांचं सगळ्यांचं चाळीस विद्यार्थ्यांचं वजन होणार आहे टोटल चाळीस एक्स, चाळीस गुणिला त्यांची सरासरी, तर त्याचं वजन झालं चाळीस एक्स. त्यामधून तीस किलोग्रॅमचा विद्यार्थी काढला आणि एक विद्यार्थी आला आहे ज्याचं वजन आपल्याला माहिती नाही आहे, समजा वाय माना त्याला, बरोबर किती येणार आहे. आता हे टोटल वय काय झालं आहे बघा तुम्ही, चाळीस विद्यार्थीचं सरासरी वय सॉरी वजन काहीतरी असेल त्याची बेरीज केली, वजा तीस किलोग्रॅम वजन काढलंय, एक विद्यार्थी गेला, त्याच्या जागी नवीन विद्यार्थी आलाय. आता जे नवीन विद्यार्थी आलाय त्यांचं त्याच्यामुळे काय झालेलं आहे, चाळीस विद्यार्थ्यांचं सरासरी वजन आधी एक्स होतं, आता पॉईंट फाईव्हने वाढलेलं आहे, तर चाळीस एक्स प्लस पॉईंट फाईव्ह हे त्यांचं बरोबर असणार आहे, कारण की हे चाळीस विद्यार्थ्यांचं वजन वाढलेलं आहे. तर इकडे चाळीस एक्स वजा तीस प्लस वाय बरोबर हा आता चाळीसने इथे गुणा, तर हा येईल चाळीस एक्स प्लस पॉईंट चा चाळीस गुणिला पॉईंट फाईव्ह म्हणजेच चाळीस गुणिला अर्धासुद्धा म्हणू शकता याला, तर हे ॲक्च्युली ट्वेंटी होईल. तर हा चाळीस एक्स प्लसमध्ये आहे, इकडे पाठवला, हा मायनसमध्ये जाईल, म्हणजेच काय होईल चाळीस एक्स वजा चाळीस एक्स, तिकडचा चाळीस एक्स इकडे आणला तर हा प्लस वजा झाला, हा प्लसवाला ट्वेंटी तिकडेच ठेवला, हा मायनसवाला थर्टी त्या साईडला पाठवला, तर इथे फक्त वाय उरेल, तर वाय इथे ठेवला, हा इ प्लस ट्वेंटी जसा होता तसाच इथे ठेवला आहे आणि हा मायनस थर्टी त्या साईडला पाठवला तर हा प्लस थर्टी होईल. म्हणजेच हे चाळीस एक्स वजा चाळीस एक्स हे कटतील आणि इकडे फक्त राहील आलेल्या विद्यार्थ्याचं वय जे येईल तीस सॉरी वीस प्लस तीस येईल पन्नास किलोग्रॅम. ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असेल. आशा करतो की तुम्हाला हे गणित समजलं असेल. अशाच प्रकारचे गणित आपण इथे घेणार आहोत. आत्तापुरतं एवढंच, परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.